तयारी दाखवतो
नाही नाही ती तयारी जाऊ द्या. पण मला एवढंच द्या शब्द की मी आमचा एक रस्ता आम्हाला देतो, एक तुम्हाला देतो.
हो
हा आम्हाला इकडून जाऊ द्या.
तुम्हाला या रस्त्याने सुरळीतपणे आणि एकदम व्यवस्थित जाणार, किल्ला जंक्शनला जाणार तुम्ही.
तुम्हाला आम्ही तुम्ही पोलीस सुद्धा उभा राहणार राहून देत. हा तुम्ही विचारा तिथं दोन कोटी लोकांची सभा झाली, पोलीस कुशाला झाडाखाली बसले.
होय,
आम्ही सगळे वाहन एका मिनिटात सांगतो, चला घ्या एका बाजूला, एक रस्ता आम्हाला द्या, एक तुम्हाला द्या, आम्हाला इकडूनच जाऊ द्या.
नाही हे जर केलं ना चांगलं आहे राहील.
नाही तिकडून नाही जात आम्ही.
लोकांची तयारी बघा, त्या रस्त्याला सगळ्या लोकांनी तयारी केली, तुमच्याच लोकांनी केली, यांनीच केलेली आहे.
ते जाऊ दे, ती तयारी कोणी केली माहित नाही. मी यांची स्कॉर्पिओ वर्गात अहो असं नाही काम करणार तुम्ही केली का? मग ते काय नाही म्हणते.
नाही, ती तिकडे तिकडच्या लोकांनी जे काल जेव्हा यांनी नोटिफिकेशन काढलं ना, त्यावेळी त्या लोकांनी
हा. इकडनं काय आपलं ऑलरेडी नोटिफिकेशन निघालं हा रोड.
अहो सर आम्हाला मुंबईत जायचंय, आम्हाला काय आडवटपणा करायचा आहे का?
नाही नाही साहेब, आपण मुंबईतल्या लोकांना कळवलंय ना, मुंबईतल्या लोकांना आपण कळवलंय की या रोडने तुम्ही या.
साहेब, नोटिफिकेशन झाले तयार सगळे.
आता नाही, पण मुंबईतल्या लोकांना कसं सांगणार आपण, ते ऑलरेडी निघालेत ना, ट्रॅफिक जाम होईल.
बंदोबस्त बदला आमच्यासाठी. नाही मग एक देऊन आपण त्यांना.
एका रोडने नाही जमणार, एक्सप्रेस वे येतो.
नाही नाही अहो मेन मेन हवेनं नाही चाललो आम्ही,
नाही ना, मेन हायवेने चालले ना साहेब, तिथं गेले ना
दादा, फक्त आहे ना, फक्त एक दहा किलोमीटरचा प्रश्न आहे
जुन्या रस्त्याने चाललो ना आपण.
तुला तिथून जुना कुठं आहे?
वेगळ्या रस्त्याने.
एकच आहे, दोन साईडने नाही शकत ना.
वन वन साइड नाही नाही बी आहे. तुम्हाला काय करायचं? हे कस काय येतात पलीकडून बघतो मी, हे पलीकडून कसं काय येतात मी बघत.
नोटिफिकेशन ऑलरेडी निघालंय ना, आपण कायदेशीर बाब
तुम्ही फक्त मला मला सांगा, ऐका ऐका माझ्याशी बोला तुम्ही.
नाही नाही साहेब, नोटिफिकेशन निघाले ऑलरेडी.
तुम्ही फक्त मला दोन दोन किलोमीटर अलीकडे सांगा, हे कस काय सगळे अलीकडे येत नाही मी बघत. पण दोन किलोमीटर अलीकडे तुम्ही अचानक म्हणलं हे का वळावं हे गाबा
तो रोड आहे, आपण तुम्ही मला सांगा, तो रोड जर थोडाही जरी चुकीचा असेल ना तर मला सांगा, एकदम चांगला रोड आहे, त्याला अडचणच नाहीये, लोक पण आहेत, अडवायचं नाही विषय साहेब, पण लोकांना हा नाही नाही तो विषयच नाही.
नाही. पण जाऊ द्या ना, आम्हाला काय आम्हाला काय अडवायचा का? हा अडवायचा असेल तर मग तुमच्याशी दागा फटका केला, अडवायचाच नाही आम्हाला.
फक्त बघा, एक आहे ना जंक्शन आहे ना, तिथून फक्त ते
काय अडचण नाही. अँब्युलन्स आली तर आम्हीच काढून दिल्या, दीड दीडशे अँब्युलन्स आता काढून दिल्या.
नोटिफिकेशन साहेब आपण काढलेलं आहे, नोटिफिकेशन मग मुंबईतल्या लोकांना आपण ऑलरेडी कळवलं की तुम्ही या रोडने या. आता ऐन वेळेस जर आपण तो रोड ब्लॉक केला तर मग ते लोक कुठं थांबणार, ते मुंबईत पूर्ण कोर्टपर्यंत जातील.
नाही पण आता तोच रोड आहे ना पहिल्यापासून, दुसरा नव्हताच ना.
नाही, आपण हा प्लॅन केला होता ना, इकडे प्लॅन केला होता, तुम्ही सांगितलं, पण आम्ही कार्यकर्त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं की आम्ही या रोडने घ्या म्हणून.
तुमचं बरोबर आहे, तुम्ही प्लॅन केला ते आम्हाला माहित नव्हतं ना, आम्हाला रस्ते.
आता काल पण आपले लोक म्हटले होते की पाम बीचने घेऊ,
बरं जाऊ द्या, हा चला माझ्या जाऊ द्या, आपल्या दोघात बोलणं झालं. एक आम्हाला द्या, पुरेवान अलीकडे काढतो, एक आम्हाला द्या, काय त्रास नाही होऊन देत कोणाचा. मी स्वतः खाली उतरतो.
नाही तुम्ही करू का? तुम्ही समजावून सांगा, तिथं अडचण काय आहे? हो विनोद, विनोद कुठे आहे आपला? विनोद, अडचण काय आहे तिकडून सांगा ना.
हो, सांगा विनोद. नोटीसचा जो विषय आहे ना, ते शहाणे कोण आहे ना त्याच्याकडनं कॉल करून घ्या तू.
अडचण काय, फक्त तेवढं तेवढंच
नाही त्यांनी खोटं करायला नाही पाहिजे, माझा का रोष नाही, ते का दुश्मन थोडेच माझे.
खोटं केलं दुसरं
पण त्यांनी ते उलट केलं विनाकारण, कोर्टाच्या नावाखाली माझ्याकडून सही घेतली आणि घेतलेलं काय होईल, मी तरी
ते करून घेतो ना मी, ते मी करून घेतो. तुम्ही माझा हा निर्णय द्या, मी त्याला बोलून घेतो. आलं लक्षात?
काय होणार काय
आजच महिन्यात जाणार
नाही नाही, मी ते करून घेतो.
होणार काय होणार आहे?
आहे, मी तरी जाणार आहे.
ऐका, हायकोर्टच्या ऑर्डर मध्ये काहीच नाहीये. हायकोर्टची जी ऑर्डर आहे त्याच्यात काहीच नाहीये.
अहो असलं बी नसलं बी तरी कोर्टाचा सन्मान करायला पाहिजे, म्हणून मी सही केली.
त्यांनी फसवून सही केली. बरोबर.
आणि त्याच्यात दोन कागद होते आणि मी झोपेत होतो, मी मराठीत असून नाही वाचला. मी त्यांचा विश्वास ठेवला, ते म्हणले आमचा विश्वास ठेवा, आम्ही म्हणजे सही करायची कोर्टाचा विषय.
नाही असं
अरे म्हणलं करून टाका, हे बी म्हणले मला करा, मी करून टाकली.
हा ना, त्याच्यामध्ये हायकोर्टच्या ऑर्डर मध्ये काहीच नाही आपलं.
नाही नाही दोन म्हणलो होतो मी तुम्हाला, याने दोन आणल्या, तुम्ही म्हणले करून टाका काय होत नाही.
हायकोर्टची ऑर्डर आपण
आणि मग मी वाचलं नाही, मी डायरेक्ट सभेला गेलो. माघारी आल्यावर मीडियाचे बंधू मला विचारायला लागले, तुम्हाला परवानगी नाही ना आमका नाही. म्हणलं कसं कायच परवानगीच नाही, तर कोर्टाचा विषय आहे. आणि डीसीपी साहेब तर ते झाले बोलले तुम्ही लावा म्हणून आझाद मैदानला, आणि तिथं व्यासपीठ लावायला पण सुरू केलं. फक्त एक बाजू दिली, एवढंच केलं त्यांनी, एक बाजू दिली. म्हणलं बाजू असो काय असो आझाद मैदान असो. अहो सर आमची विनंती मान्य करा, कधी विनंती नाही तुम्हाला, आमची विनंती आहे. आम्ही लगेच स्वतःहून लेकरं इकडे आलो, एक रस्ता त्या पलीकडे जर वाहन गेलं ना, यांना जर पलीकडून गेले तर मी बघतो, पण अलीकडची बाजू द्या आम्हाला.
दादा, तुम्हाला त्याच्यापेक्षा चांगला रस्ता आम्ही देतो, खुश होणार, त्याच्यापेक्षा चांगला रस्ता देतो.
तुम्ही साहेबाशी चर्चा करा तिघ जण आणि मार्ग ठरवा.
आम्ही घेतो तेवढंच पाहिजे तुम्हाला, चांगला रोड आम्ही देतो दादा.
ठीक आहे, तुम्ही तिघ जण करा, आम्हाला अलीकडची बाजू द्या.
अलीकडची
नाही नाही नाही, ही एक बाजू द्या, ही ही बाजू द्या आम्हाला, ही बाजू द्या, ही
नाही नाही, आता ते
अलीकडची बाजू द्या.
नोटिफिकेशन आहे.
वेगळा रोड
इथून कसं आहे, आपण
थोडासा जास्त नाही, थोडासा आहे.
आपण ज्या ह्या ह्या रस्त्यालाच कंटिन्यू आहे.
आणि काय म्हणजे
हा जो
दोन चार किलोमीटरचा
तिथे
आपण जातोय ना,
प्रश्न आहे, त्याच्यामुळे काय होईल, रोड ब्लॉक नाही होणार, विनाकारण रोड ब्लॉक होतो.
रहदारी, हॉस्पिटल्स वगैरे पण आहेत दादा, आणि हॉस्पिटल्स वगैरे आहेत त्या मार्गावर जास्त, बाकी काही नाही.
उद्या उद्या आपल्याबद्दल चुकीची बातमी नको यायला, एवढंच आमचा प्रयास आहे, बाकी काय नाही.
ज्या जो रोड कन्व्हिनियंट आहे.
आणि आपल्याला पुढे एपीएमसी वगैरे शहरातच
तुम्ही मला डोळे हाणण्यापेक्षा त्यांना नाही म्हणा. तुम्ही काय मराठी आहेत का कोण आहेत?
आणि आहे ना दादा, आपण नंतर शहरामध्ये जाणारच आहोत.
आम्ही करतो ना दादा, आमच्या बरोबरच आहे विनोद.
आपण शहरामध्ये मोठे
डायरेक्ट तुम्हाला जो मार्ग पाहिजे तो सांगा, एक बाजू घ्या, पलीकडे त्याच्यावर मी रस्त्यावर जाऊन देत नाही वाहन एक बी. त्यांना साहेब आपले जे आपण त्यांचे त्यांना विनंती करून आपण सगळेजण एक बाजू आम्हाला द्या बाबा. बरं आम्ही तुमचे नाहीत का असं वाटलं तुम्हाला?
नाही नाही, आपण आपण शेवटी शहरातच जाणार आहोत.
मग
आपण एपीएमसी आहे ना, एपीएमसी शहराचा मुख्य भागच आहे, आपण शहरात जाणारच आहोत, फक्त जाण्याचा मार्ग आपला थोडासा चेंज होणार.
आपण अहो साहेब पण आम्ही तुमचेच आहेत ना, उद्या सगळ्याच्याच लेकराचं कल्याण होणार याच्यात, माझा काय स्वार्थ नाही याच्यात, कारण सगळ्याच्या लेकराचं उद्या कल्याण होणार आहे.
हो, म्हणूनच सर आपण आहे ना
श्रीमंत मराठा असू नाही तर बारीक असू नाही तर कुणी असू,
सर, सर आपण शेवटी शहरात
पण ह्यो आम्ही जे म्हणतो ना ते एक द्या, तुम्हाला अडचण येऊ देत नाहीत आम्ही. हा, पलीकडून वाहन जाऊन देत नाही, एक नाही ना. आता आमचं आहे ना,
नाही नाही नाही
मग हे काय प्रेस आता सांगा ना, अलीकडून येत एक एक
दोन दिवस आधी आपण आहे ना शेवटी शहरातच जाणार आहोत, एपीएमसी मध्येच जाणार आहोत, मुख्य बाजारपेठेतच जाणार आहोत.
मी लगेच हा नाही तर नाही दोन्ही पैकी म्हणलं असतं, पण मला इकडे रस्ते माहित नाही, त्यामुळे प्रॉब्लेम आहे आमचा.
पाच किलोमीटर दादा पाच सात किलोमीटर पेक्षा प्रश्न आहे.
मग हे लोकांच्या लोकांचे तेच आहेत ना, हे लोकांचे, अरे तुम्ही तुमच्या लोकांच्या बघा बरं काय आहे ते, तुम्ही तुमच्या लोकांच्या बघा तिकडे, वा तिकडे, तुम्ही तुमच्या लोकांच्या बघा धंदा तिकडे, चला वा बाजूला.
Sir police.
आपण पाहू शकतो की नवी मुंबई पोलीस सध्या लोणावळ्यामध्ये दाखल झालेले आहे व जरांगे त्यांच्या सो- जरांगेंनी देखील त्यांच्यासोबत संवाद साधलेला आहे.
काय म्हणणं होतं पोलिसांचं?
आपण ब- ब- जन- जरांगे पाटलांकडून समजून घेऊयात.
पोलिसांचं पोलिसांचं काय म्हणणं आहे?
काय नाही काय ते मार्ग आहे. त्यांचं म्हणणं आहे एक अं, आम्हाला एक तर इकडे रस्ते माहित नाहीत, एक ताप आहे का, एक तर एक तर इकडे मार्ग माहित नाही आम्हाला.
बर बर
ते जरा बरं लय जड आहे इकडे, एक तर मार्ग माहित नाहीत आम्हाला, एक तर इकडे
हा, बर, आता काय म्हणणं आहे पोलिसांचं? का बदलायला लावतायत सारखं सारखं तुम्हाला मार्ग?
मार्ग माहित नाही ना आम्हाला. त्यांचं म्हणणं आहे तिकडून कोणचा मोठा दवाखाना आहे, आणि ते आमच्या इकडच्या लोकांचं म्हणणं आहे की एक रस्ता द्या. आमचं म्हणणं आहे मग एक आम्ही मोकळा करतो पलीकडचा, एका बाजून जातो आम्ही, असं आमचं म्हणणं आहे.
पण पोलिसांनी मार्ग बदलण्यासाठी सांगितलेलं आहे.
आपण बघतोय की एवढ्या शिस्तीने आपण सगळं चालतोय, अ- अलीकडचा रस्ता तुम्ही असंही खुला ठेवलेला आहे, तरी देखील का सारखं सारखं तुम्हाला रस्ते बदलायला लाग- लावले जात आहेत?
काय माहित बा काय त्यांचं, एक आम्हाला रस्ता माहित नाही. आमच्या तिकडे म्हणायला पाहिजे ह्या रस्त्यांचा, मग आम्हाला माहिती आहे ना इकडे रस्ते कोणत्या पांदीना कोण घुसत आहे.
बरं, जायचं कुठे आहे तुम्हाला नक्की आता?
वाशी, वाशीचा मुक्काम आहे ना.
हा, म्हणजे आज रात्री वाशीत मुक्काम करणार.
आणि मग
मग आता पोलिसांच्या विनंतीला तुम्ही मान देणार आहात का?
आता दिला काय नाही दिला काय मला हे रस्ते माहित नाही ना हो. मी जर ते म्हणले इकडून जा जवळ आहे, तर मी हा म्हणायला बसलोय आणि तिकडून लांब असू शकतं, माहित नाही ना. त्यामुळे स्थानिकावर जबाबदारी सोपवली. आता स्थानिक जे आयोजक आहेत त्यांना सांगितलं तुम्ही ते बसा आणि तुमचा उद्योग तिकडे बघा.
बर,
पण नवी मुंबई पोलीस बोलतात की मार्गात बदल करा.
तुम्ही अ, खूप म्हणजे कार्यकर्ते अनेक ठिकाणी तुमच्या स्वागतासाठी उभे आहेत.
तिथं कोणतं तरी हॉस्पिटल येतो हो ना राव, ते आलं मग ते
कुणाची सही होती ती? तुमची सही होती का?
आणि मग नाही कोणाची मग
त्या मार्गावर सही तुमचीच आहे का?
नाही नाही ते एकाच इश्यू होता कोर्टाची, म्हणून काय सही नेली का त्यांनी माझ्याकडून.
तुम्ही आज वाशीत पोहोचणार आहे, उद्या मुंबईत. मुंबईत उद्या अ, एकंदरीत प्रजासत्ताक दिनानिमित्त अनेक कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे अडथळे निर्माण होऊ शकतात. काय भावना?
नाही नाही, प्रजासत्ताक दिन हा आमच्या ज- प्राणापेक्षा मोठा सण आहे.
बर
हा, ते काय हे नाही विषय, तो एकदम आम्ही सुद्धा तो साजरा करणार आहे. ते अशी आंदोलनाशी जोडणार नाही करायचं आपल्याला. फक्त यांचं म्हणणं होतं बांधवांचं, पोलीस बांधवांचं, की रूट तिथं हॉस्पिटल आहे मोठं, थोडं अ, असा राऊंड घ्या.
बर
आता आमच्या तिकडे असतं तर मी हा म्हणलो असतो, ते जर लय लांबून असलं तर आमचे रातभर इकडे जागा बसायचं, आम्हाला जागा लागायचं. म्हणून त्यात म्हणलं तुम्ही स्थानिक बसा, पोलीस आणि स्थानिक आयोजक पोलीस बंधून ते बसते आणि ते कोणत्या त्याने म्हणते आम्हाला कुठं जायचंय वाशीला, मग कुंकड का नाही ना, आणि वाशीवरून उद्या कुठं जायचंय आझाद मैदानला, मग कुंकड तिकडून जाऊ नाही तर इकडून जाऊ, पण आझाद मैदानला जाऊ.
बर तुम्हाला फोन देत होते, कुणाशी बोलणं करून देत होते तुमचं?
नाही नाही, मी आमचाच लागला होता त्या मोगाच्या पोलिसाला फोन करत होतो. मी होतो झोपेत, उठलो, आंघोळ केली आणि ते म्हणलं कोर्टाचं हे काही नाही, कोर्टाचं नाव काढलं की मी कोर्टात सन्मान करतो. म्हणलं मग सही करणं गरजेचं आहे, कारण आमचे बी कोर्टात जाणार आहेत ना, कारण न्यायालय आम्हाला बी न्याय देणार आहे, मग सही तर करावं लागेल तरच कोर्टात जाता येईल, नाही सही केलं कोर्टात कसं जायचं.
बरोबर आहे.
मी पटकून केली आणि एक मराठीत होतं आणि एक इंग्लिश मध्ये होतं, मग मी वाचलंच नाही ना, मग कोर्टात मला मी टाकली सही करून पण, आणि मग मला त्यांनी अं, कोर्टात नावाखाली सही नेली त्यांनी.
क- कशावर सही नेली? पण कशावर नेली?
अरे काय समजून सांगितलं याय नसते इकडं, त्याला फोन ते एक कागद होता बोलले त्यांनी इकडे उपोषणाला बसा आणि तिकडे उपोषणाला बसा.
कशावर सही नेली तुमची?
मी आझाद मैदानालाच बसणार आहे, त्याने का खोटं करतो का? त्याला बोलितो आता द्या ना, पण ते डीसीपी साहेब म्हणले मी करतो काय नीट त्याला काय ते खोटं नका करून, मी त्याच्यावर सही करतो ना.
म्हणजे म्हणजे कोण आलता तुमच्याकडे सकाळी सही घ्यायला?
तुम्ही म्हणता त्याच्यावर बी करतो मग खोटे. अरे काय तरी आडनाव होत त्याचं, शहाणे काहीतरी पोलीस होता का कोण होता मला काय माहिती त्याचं.
कुठला पोलीस होता, कोण होता?
तर दुपारी शिष्टमंडळ भेटायला येतं, त्याच्यानंतर दोन तास जातात, आता पुन्हा एकदा मार्ग बदलला जातात, तुमचं आंदोलन राबवलं जातंय का?
तुम्हाला एक केंद्र हे अजून एक शिष्टमंडळ, वरिष्ठ शिष्टमंडळ भेटायला येणार होतं, आलेत का ते? कुठपर्यंत आलेत? काय बोलले तुमच्याशी?
मी आता बस सही चुकून दिली नाही, त्याने पहिले झोपेच्या नादात सही घेतली माझ्याकडून. थांबतो वेळ येतो आणि मग बी भेट होईल. तो सही बी नेली तरी मी आझाद मैदानातच बसणार आहे. हा, पण तू ऐकत असला टीव्हीवर, तू फसवणूक करू नको असली खोटी. तो माझ्याकडून गोड बोलून सही नाही, गोड बोलून म्हणजे मी बी काय बारीक पोरग नाहीये, पण ते मी होतो झोपेच्या नादात आणि इकडे सभावाला उशीर झालता.
बर
म्हणलं गडबडीत मी म्हणलं बाबा हे काय आहे? ते म्हणे कोर्टाचा विषय. म्हणलं कोर्टाचा सन्मान करतो आपण, कारण आम्हाला कोर्टात जायचं, कोर्टाने आधी मी केली सही त्याच्यावर. पण त्यांनी एक मराठीत लिहिलं होतं आणि एक इंग्लिशमध्ये होतं.
बर
मी वाचलंच नाही, दिला भरासा ठेवून टाकलं. तरी मी त्याला एवढं म्हणलं माया नावाने कसं काय? ते म्हणतो नऊ जण आहेत. म्हणलं मग त्यांची घेईन सही. ते म्हणलं मी आणि तुम्ही जे करा काय नाही एवढा विषय कोर्टाचा विषय तो कोर्टाचा. म्हणल्यावर मी म्हणलं कपा कपा सही केली आणि मी दाना दानात निघून गेलो.
बर म्हणजे आता आता त्यामुळे हे रस्ते बदलतात का? वाचून दाखवलं नाही का तुमच्या माणसानं?
हा, वाचून वाचून दाखवते ते काय मला, मी काय वाच म्हणून त्याला, मला वाटलं ते कोर्टाचं आहे, काय त्याला वाचायचं कोर्टाचं म्हणल्यावर. हा काय करायला पाहिजे, काय मार्ग असला सांगा बाबा, मी ते बराबर करतो. त्याने मला फसेल, मी त्याला फसेणार.
दादा, एकीकडे
हा
मग आता शिष्टमंडळ तुमचं जे येणार आहे ते कधी येणार आहेत?
शिष्टमंडळ भेटायला येतं, दोन तास घेतं,
काय संपर्क साधलाय तुमच्याशी? कुणी मंत्रिमंडळातून कोणी येणार आहे का? कधी, काय, कुठं?
मुख्यमंत्र्यांचाही व्हिडिओ कॉल आलेला नाहीये तुम्हाला अद्याप.
कवाशी घेते काय माहिती. हा बघ येते नाहीत नका घेणार, मी उद्या आझाद मैदानाला जाणार आहे स्पष्ट. मग त्याच्यावर आपल्याला प्रश्न नको. मी विनंती केली, मी विनंती केली, मी विनंती केली, मी विनंती केली मुख्यमंत्री शिंदे साहेबाला, अजितदादांना आणि फडणवीस साहेबाला की तुम्ही सगळे या, तुम्हीच तोडगा काढा, तुम्ही मालक आहेत. नाही काढत मी आझाद मैदानाला चाललो. ह्या विषयावर आता चर्चाच नको. धन्यवाद. चला मग नळलं दुखायला मला झोप आली. चला,
पोलीस पोलीस पोलिसांच्या विनंतीला मान दिला का तुम्ही?
मला रस्ते माहित नाहीत ना, ते आयोजक आणि ते बसते, ते काय दोघं ठरवते त्या पद्धतीने जाऊ.
पुण्याचे जिल्हाधिकारी राजेश नार्वेकर आहेत, ते नाही. लाईव्ह चालू आहे.